दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भगीरथ भालके यांनी आपला प्रचार सुरू केलेला आहे. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी पंढरपूरला येऊन त्यांची उमेदवारी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून जाहीर केली आणि त्यांना आपला पाठिंबाही दर्शवला होता. सुरुवातीला अन्य पक्षांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला होता, मात्र बरेचसे नेते पुन्हा त्यांच्या आघाडीपासून दूर गेले, सर्वपक्षीय आघाडीपासून दूर गेलेले दिसत आहेत. मात्र प्रणिताताई भालके यांनी आपला प्रचार हा जोमात सुरू केलेला आहे. त्या स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या सुनबाई आहेत आणि युवा नेते भगीरथ भालके यांच्या पत्नी आहेत. आता त्या पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक लढवत आहेत. त्यांचे पती भगीरथदादा भालके यांनी स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या निधनानंतर दोन हजार एकवीसची पोटनिवडणूक लढवली होती, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला आणि लागोपाठ त्यांचा दुसरा पराभव हा दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा झाला होता. आता प्रणिताताई भालके या पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत आणि त्यांचं कॅम्पेनिंग हे मोठ्या प्रमाणात सोशल मीडियामध्ये सुद्धा सुरू आहे. सुरुवातीला सोशल मीडियावर जेव्हा काही पोस्टर्स त्यांची पडत होती प्रचाराची, त्यामध्ये भगीरथ भालके यांचे फोटो ठळकपणे लावले जात होते. मात्र गेल्या दोन तीन दिवसापासून जे पोस्टर्स येत आहेत त्याच्यावर फक्त स्वर्गीय भारतनाना भालके आणि प्रणिताताई भालके याचबरोबर नगर परिषदेचं जी इमारत आहे त्याचे छायाचित्र त्यामध्ये दाखवलं जात आहे आणि वेगवेगळे त्याच्यामध्ये कॅम्पेनिंग करणारे जी वाक्य आहेत ती टाकली जात आहेत. एकच धून नानांची सून वगैरे अशा पद्धतीच्या. मात्र या दोन तीन दिवसाच्या पोस्टर्सवर भगीरथ दादा भालके यांचा फोटो नाही आहे, स्वर्गीय भारतनानांचा फोटो ठळकपणे दाखवला जातोय आणि प्रणिताताई भालके यांचाही फोटो त्याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये लावण्यात आलेला आहे. भगीरथदादा भालके हे दोन हजार एकवीस दोन हजार चोवीसचे विधानसभा निवडणुकीचे उमेदवार आहेत. त्यांनी मोठ्या प्रमाणात मतं या मतदारसंघामध्ये घेतलेली आहेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सुद्धा त्यांना जवळपास एक लाख सोळा हजार मतं मिळालेली आहेत. तसे त्यांची लोकप्रियता भरपूर आहे. यंदा प्रथमच पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर प्रणिता भालके या उतरलेल्या आहेत आणि त्यांचं स्वतंत्र सक्षम नेतृत्व दाखवण्याकरता म्हणून कदाचित त्यांचं स्वतंत्रपणे हे कॅम्पेनिंग सुरू करण्यात आलं असावं अशी एक चर्चा पंढरपूर शहरामध्ये सुरू आहे. कारण इथं ज्या निवडणुका होतात त्याच्यामध्ये पती हे राजकारणामध्ये असतात आणि पत्नी या केवळ त्या जागा आरक्षित आहेत म्हणून त्यांना उमेदवारी दिली जाते असा एक संदेश नागरिकांमध्ये आहे. मात्र भालके यांनी ह जो म्हणजे अशी जी परंपरा आहे ती खंडित करून स्वतःच आपण सक्षम नेतृत्व आहोत हे दर्शवण्याचा मोठा प्रयत्न केला आहे आणि तसं त्यांचं कामही आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणे सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांनी काम उभं केलेलं आहे. दरम्यान भगीरथ भालके हे विठ्ठल कारखान्याची निवडणूक असेल किंवा विधानसभेची निवडणूक असेल, या निवडणुका झाल्यानंतर किंवा त्यांचा पराभव झाल्यानंतर नाराज होऊन काही काळ ते not reachable असायचे किंवा मतदारांपासून डिस्कनेक्ट राहायचे.
त्यामुळे सगळ्यांना पूर्वी अशी चर्चा असायची की भगीरथ भालके हे निवडणुका झाले की गायब होतात म्हणून. त्यामुळं जेव्हा पोस्टरवरून त्यांचं चित्र आता ह्या त्यांचा फोटो यंदा आता तो गाळण्यात आलेला आहे, वगळण्यात आलेला आहे किंवा ती स्ट्रॅटर्जी म्हणून तो टाकला जात नाही आहे, हे पाहून काही लोक गमतीने सांगतात की या पोस्टरवरनं आता भगीरथ दादा गायब झालेत.